अंगात येणे, देव आपल्या अंगात येतो आणि आपण जे काही विचारतो, समस्या वगैरे मांडतो, त्याचं उत्तर देतो, हे ह्याच्यावर तुमचा विश्वास आहे का? तर मी तुम्हाला पुढे पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे अंगात आलेला वगैरे. तर आम्ही आवरून बिवरून चाललो होतो इथं आसराला पूजेसाठी आणि तिथे गेल्यानंतर आसरा परत धुतल्या, त्यांना हळदी कुंकू वगैरे सगळं लावलं आणि वरच्या धुतल्यानंतर खालचं पाणी सासूबाई हाताने पलीकडे सारत होत्या. तर म्हणजे तिथं पूजा वगैरे आमची झाली. सात सात खाली तसले नागिनीची पानं, परत त्याच्यावर सुपाऱ्या, असं प्रत्येक गोष्ट पेपरवरती आम्ही मांडत होतो. नंतर आसरांची ओटी भरायची, हे सगळं म्हणजे चालू होतं. तर म्हणजे कोणाला कोणाला असं देवाला एखाद्या आपण मागितले आणि ते कंप्लीट झाले, असं कोणाला कोणासोबत झालेला आहे किस्सा, तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर आम्ही आता म्हणजे आता अंगात आलं होतं आमच्या ज्या पुजारीन होत्या त्यांच्या, तर म्हणजे ज्यांनी सगळी पूजा केली होती, कसं काय करायचं ज्या सांगत होत्या, तर त्यांच्या अंगात आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की म्हणजे तुम्हाला म्हणजे चव्हाण साहेबाच्या डोळ्याबद्दल की डोळ्याला काय काय झालं आहे नेमकं किंवा कशामुळं होते. तर त्या त्यांनी सांगितलं नाही का, म्हणजे त्यांनी सांगितलं ह्याच्यामुळं त्याच्यामुळं होतं आहे म्हणून. तर मग ते आम्ही करू म्हणलो, तर ऑपरेशनची वेळ नाही यायला पाहिजे. तर विषय असा आहे की मग आता आम्ही त्यांना तसं म्हणलोत ना ऑपरेशनची, पण त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन तर पंधरा ऑगस्टला करायलाच लागणार आहे, दोन ऑपरेशन आहे तर तर मग ते ऑपरेशन तर करावंच लागणार आहे. पण त्या ऑपरेशननंतर दिसावं, दिसणं इम्पॉर्टंट आहे, कारण त्या डोळ्याने बघा ना, आणि दुसऱ्याचं पण आणखीन म्हणजे दोन्ही डोळ्याला त्यांच्या प्रॉब्लेम झाला आहे. तर देवाचं न केल्यामुळं झाला असेल की म्हणजे आता मी स्वतः एक नर्स आहे, तर मला माहिती आहे, कळतं आहे, पण तरी पण माझा देवावर पण श्रद्धा आहे किंवा विश्वास आहे. काही काही गोष्टी म्हणजे फील होतात की ज्या त्या ट्रू होतात नाही का. आता शिवांशच्या डोळ्यामधून एका पाणी येत होतं लहान असताना, तो दहा बारा नाही दहा बारा नाही सहा सहा सात महिन्याचा होता तेव्हा. तर मग आम्ही आसराचा अंगारा वगैरे लावला आणि पाया पडलो की राहू द्या म्हणून आम्ही खेळ घालू वगैरे, सुकून बघितलं आसरा निघला आणि मग खेळ घालू हे ते म्हटलो, तर त्याचं पाणी राहिलं म्हणजे नाही का. मग ते असंच नॉर्मली राहिलं की देवामुळं माहीत नाही, पण फरक पडला होता. तर असा किती किती जणांना फरक पडला आहे नक्की सांगा कमेंटमध्ये मला. आणि तुमचा विश्वास आहे का देवावर, तुम्ही देवाला मानता का, किंवा तुमच्या इकडे हे आसरा आसराचा किंवा अशा सवासणीचा कार्यक्रम असतो का, हे पण सांगा. आणि कसा असतो आमच्याकडे, हे जे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते ना असाच असतो. बघू शकता सगळ्या पूजा वगैरे मांडायला सुरू होती, निवद करून आणले होते त्या निवदावर पूर्ण. परत आम्हाला गेल्यानंतर आणखी बाया वगैरे सवासणी ज्या असतात ते प्रत्येक देवाच्या नावाने सात जणी, तर माझ्या मुलाच्या सात आणि जाऊबाईच्या मुलाच्या सात, अशा चौदा सवासणी वगैरे जेवायला बसवायच्या. असा हा पूर्ण कार्यक्रम असतो, दिवसभर स्वयंपाक आणि चारला पूजा वगैरे, त्याच्यानंतर जेवणं. तर हे बघू शकता इथं अंगात आलेलं होतं त्यांच्या. तर म्हणजे देव येतो आणि म्हणजे ते म्हणतात बरं का, आता मी सायकोलॉजी वगैरे मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्याच्यामध्ये पण याचा असा उल्लेख आहे जे की मी आता व्हिडिओमध्ये नाही म्हणू शकत, पण ते त्याच्यामध्ये वेगळंच आहे. आणि असं रिअलमध्ये म्हणजे ना मी असं एकदम त्यांच्याकडं कॉन्सन्ट्रेशनने बघत होते, त्यांचे हात वगैरे नाही का एकदम असे देव म्हणजे अंगातून जायच्या वेळी नाही का असे थरथर थरथर हात करत होते. आणि <laughs> मला तर काही कळत नाही एवढं. तर त्याच्यानंतर झालं सगळं पूजा वगैरे, आम्ही तिथं कालिका देवी आहे त्यांच्या पण पाया वगैरे पडलो, तिथं त्यांची ओटी भरली. त्याच्यानंतर घरी आलो आणि सगळा स्वयंपाक, आमटी व आमटी भात हे सगळं रेडी होतं, पोळ्या वगैरे झालेल्या होत्या. इकडं मम्मी पण होती. नंतर बायांना बसण्यासाठी चटई वगैरे हातरल्या, सगळ्या बाया आल्या, त्यांना जीव वगैरे घातलं. काहीतरी सात साडेसात वाजले होते. त्याच्यानंतर मी मला तुम्हाला माहीत आहे मग मी आले घरी.